नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. जसं तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की कालच मी एक पोस्ट टाकली होती गोलीबार युनिटीच्या ग्रुपमध्ये. त्यामध्ये मी काही पत्र दाखवले होते. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हाला मी सांगू इच्छितो हा व्हिडिओ मी का बनवतो आहे, कारण काल जी पोस्ट टाकली त्याच्यावरती लोक, काही लोकांचे मला फोन आले. जे पहिले जे लोक गेले होते, आमच्या आधी जे फो गेले होती माणसं, त्यांचे मला फोन आले आणि त्यांनी मला विचारलं की नितीन हा प्रकार काय आहे सविस्तर सांग करून, कळत नाही की काय प्रकार आहे ते. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वांसाठी मी ब्रीफली बनवतो आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा इंटेन्शन एवढंच आहे की लोकांना कळावं की काय झालं होतं आपल्या प्रोजेक्टमध्ये. ठीक आहे. तर पहिली गोष्ट समजून घ्या की त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक पत्र दाखवलं होतं. जसं तुम्हाला सर्वांना माहीत असेल की एक मे दोन हजार चोवीस रोजी प्रकाश क्षीरसागरने मीटिंग भरवली होती तिकडे. कांताबाई क्षीरसागर त्यावेळी चीफ प्रमोटर होत्या. ठीक आहे. त्यावेळी त्या व्यक्तीने मीटिंगमध्ये काय सांगितलं होतं की एक जूनमध्ये तोडणार आहे करून, एक जून दोन हजार चोवीस पासून तुम्ही घर खाली करायला सुरुवात करा, आता आपल्याला प्रोजेक्टला काम करायचं आहे करून. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो, काल जे मी तुम्हाला पेपर दाखवले ते पेपर अशा प्रकारचे होते की त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसला ह्या व्यक्तीने डेव्हलपरला बाहेर काढण्यासाठी, म्हणजे मुन्नाजींना बाहेर काढण्यासाठी त्यांनी तेरा दोन केलं होतं. तेरा दोनचं जे ॲप्लिकेशन होतं त्यांचं रिजेक्ट झालं आणि ते रिजेक्ट झालेलं ॲप्लिकेशन रिजेक्ट झाल्यामुळे हे लोक पुन्हा दोन हजार चोवीसला A G R C मध्ये धाव त्यांनी घेतली. ठीक आहे. तर ह्या त्याच्या सर्व कॉपीज आहेत ना माझ्याकडे आहेत, तर ह्या सर्व कॉपीज आहेत माझ्याकडे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तर तुम्ही बघू शकता इथे मद्रासवालाचं नाव आहे, इथे तुम्हाला दिसणार नाही. मी तुम्हाला परत ह्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला मी पाठवीन, ते तुम्ही डॉक्युमेंट्स बघू शकता. आता हे सांगण्याचं रिझन एवढंच आहे की तुम्ही कोणत्या व्यक्तींबरोबर चालला आहेत हे बघा जरा. ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीने दोन हजार तेवीस चोवीस मध्ये बिल्डरला काढण्यासाठी ॲप्लिकेशन दिलं होतं, त्याच व्यक्तीने तुम्हाला मी सांगू इच्छितो एकवीस तेवीस दहा तेवीस दहा दोन हजार चोवीस रोजी, तेवीस दहा इथे बघा तारीख आहे, ठीक आहे, हे तुम्हाला मी दाखवीन. तेवीस दहा दोन हजार चोवीस रोजी केस मागे घेतली. म्हणजेच आपली मीटिंग कधी झाली होती? एक मे दोन हजार चोवीसला आपली मीटिंग झाली होती. म्हणजेच त्याच्या पुढच्या पाच महिन्याच्या नंतर त्यांनी ती केस मागे घेतली. म्हणजेच तो व्यक्ती आपल्याला बेघर करण्याच्या मागे लागला होता. तिकडे तो बिल्डरला काढत होता, तिकडे तो बिल्डरला काढत होता आणि ह्या साईडला आपल्याला बाहेर काढत होता. म्हणजे त्याचा इंटेन्शन काय होतं त्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि तुम्ही कोणत्या व्यक्तीला साथ देताय ना ते बघा जरा. आणि आमची टीम हे सर्व एकत्र आले आणि त्याच्यानंतर सर्व ज्या गोष्टी होत्या, परवानग्या, अप्रुव्हल, ह्या सर्व गोष्टी मिळायला सुरुवात झाली. पण ह्याच्या आधी अप्रुव्हल नव्हते मित्रांनो. हे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आहे की तुम्ही कोणत्या व्यक्तीच्या बरोबर गेलात हे बघा, कारण ज्यावेळी आम्ही आवाज उचलला त्यावेळी सर्वांची कामं बाहेर यायला लागली. अपात्रता, खरेदी विक्री, वारसनामा ही सर्व कामं पटापट व्हायला लागली. याच्या आधी का नाही होत होती? विचार करा ह्या गोष्टीचा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हा व्यक्ती डेव्हलपरला तिकडे बाहेर काढत होता आणि एक मे दोन हजार चोवीसला मीटिंग घेऊन सांगतो आहे, एक मे दोन हजार चोवीसला मीटिंग घेऊन सांगतो आहे की आपल्याला एक जून दोन हजार चोवीसला बाहेर पडायचं आहे. आणि हा साहेबा तोपर्यंत म्हणजेच तेवीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत त्याची केस चालू होती. विचार करा डेव्हलपरला बाहेर काढण्यासाठी. आणि शेवटी दो आणि शेवटी दोन हजार पंचवीसला निर्णय आला की डेव्हलपरलाच काम करायचंय करून, कारण त्यांनी केस मागे घेतली, विड्रॉ केलं त्यांनी त्या गोष्टीचं. ठीक आहे, तेवीस दहा दोन हजार चोवीसला एकवीस दहा दोन हजार चोवीसला त्यांनी ती केस मागे घेतली. ठीक आहे, किती तारखेला? एकवीस दहा दोन हजार चोवीसला मागे घेतली. आणि तुम्हाला माहीत असेल की आपली जी मीटिंग झाली होती प्रभात कॉलनीमध्ये ती किती तारखेला झाली होती हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल. ठीक आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला कोणाला साथ द्यायचा आहे ना ह्या गोष्टीचा विचार करा जरा. जी व्यक्ती एका साईडला डेव्हलपरला बाहेर काढते आणि दुसऱ्या साईडला आपल्याला बाहेर काढायचा प्रयत्न करते, त्या नशिबाने आपण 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 जागे झालो, आवाज उचलला म्हणून ह्या गोष्टी राहिल्या आणि प्रत्येक ठिकाणी अप्रुव्हल घेत गेलो घेत गेलो आणि आज कंडिशन अशी आलेली आहे की जिथे आता आपण पुढे जाऊ शकतो. सर्व परमिशन, अप्रुव्हल सर्व आलेले आहेत गोष्टी आपल्याकडे आता. फक्त मला ह्या गोष्टीचाच वाईट वाटतंय आणि ही गोष्ट का रिपीट करतो आहे, कारण आता पण काही लोक जी माणसं आधी गेलेली आहेत ती पण अंध अंधविश्वासाने त्याच्याबरोबर चाललेली आहेत काही माणसं त्यातली. बघा, तुम्हाला मी सर्वांना एवढं सांगू इच्छितो, आम्ही जो थांबलो होतो ना तुमच्यासाठी थांबलो होतो, लक्षात ठेवा, तुमच्या सर्वांसाठी थांबलो होतो. कारण जर आम्ही थांबलो नसतो तर ज्या अप्रुव्हलच्या ज्या गोष्टी आहेत त्या न मिळताच पुढे आपण पुढे जावं लागलं असतं, जे आपल्यासाठी रिस्की होतं.
हेच तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतोय प्रत्येक वेळी. आणि तुम्हाला माहीत असेल, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, मला बिल्डरचा विरोध नाही आहे, मला एस आर एचा पण विरोध नाही आहे, मला प्रोजेक्टला विरोध नाही आहे, मला फक्त ही जी सिस्टम आहे त्या सिस्टमला विरोध आहे. आणि ह्या गोष्टीचाच ह्या व्यक्तीला राग यायचा आणि म्हणून तो माझ्याबद्दल एकसारखं तुम्हाला सर्वांना भडकवायचा की नितीन असा वागतोय, नितीन तसा वागतोय. अरे नितीन फक्त सिस्टमला पकडून आहे, बाकी काही नाहीये. या सर ह्या व्यक्तीच्या हरकतीमुळे ज्यावेळी आम्ही डेव्हलपरला भेटलो तर आम्हाला कळलं, अरे हे तर वेगळंच काहीतरी कंडिशन आहे, चांगलं आहे, सर्व व्यवस्थितपणे आहे. पण हा व्यक्ती ह्याच्या मनामध्ये काय चालू होतं, एका साईडला डेव्हलपरला काढायचं, एका साईडला आपल्याला बाहेर काढायचं, बेघर करायचं, हा त्याचा पूर्ण प्लॅन होता. हे बघा, ह्याचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला पाठवलेले आहेत. हा प्रकार काय होता तुम्ही तारखा बघा, एक मे दोन हजार चोवीसला डिक्लेअर केलं आणि हा व्यक्ती तेवीस दहा दोन हजार चोवीसला केस मागे घेतोय आणि पंचवीस पर्यंत ही केस चालूच होती. म्हणून सांगतो आहे की तुम्ही कोणाबरोबर जाता, एखाद्या व्यक्तीने सांगितलं पळा पळा, तुम्ही त्याच्यासोबत जाता, अरे डॉक्युमेंटेशन तर बघा. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ मी ग्रुपमध्ये <clears throat> युट्यूबवरती टाकलेला आहे, एकही व्हिडिओ मी डिलीट नाही केलेला आहे. मी सुरुवात का केली, मी त्या ह्या ह्या गोष्टीला मी सुरुवात का केली आणि आता मी का डेव्हलपर बरोबर सोबत गेलो, हे सर्व मी टाकलेलं आहे. त्याच्या मागचं रिझन सर्व टाकलेलं आहे, कारण आता आपल्याला करण्याची गरज आहे. सर्व अप्रुव्हल आलेले आहेत, आपल्याला आता डेव्हलपर बरोबर काम करण्याची गरज आहे आणि प्रोजेक्टला आपल्याला हातभार लावायची गरज आहे. पण लक्षात ठेवा, कोणत्या व्यक्तीबरोबर तुम्हाला राहिलं पाहिजे हे बघा. अजून तुम्हाला सांगतो की ज्यावेळी ह्या लोकांना आम्ही बरखास्त केलं होतं, ज्यावेळी आम्ही ह्यांना बरखास्त केलं होतं, ठीक आहे, मस्तपैकी बसून होते. हे हे बघा, हे कोणाचं नाव आहे, मीना खाटोकर. ह्या मीना खाटोकरने प्रकाश धुमाळेच्या नावाने एक लेटर पाठवलं होतं. त्या लेटरमध्ये काय मेन्शन केलं होतं की कमिटीची जी पदं आहेत, तीन पदं आहेत, ती बरखास्त झालेली आहेत, तर ती पदं रिक्त झालेली आहेत आणि त्यासाठी प्रकाश धुमाळेंना त्यांनी लेटर पाठवलं होतं की आम्ही ती पदं आम्ही निवडणार आहोत की तिकडे कोण बसणार आहे करून. तारीख किती आहे, सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. ठीक आहे, सत्तावीस बारा दोन हजार चोवीस ही तारीख आहे. म्हणजेच बोलायचं काय तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की ही माणसं काहीही करू शकतात लेटरबाजी करून. दोन हजार एकवीसला ह्यांचा कार्यकाल संपला होता, मी हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आहे. आणि अशा अशा प्रकारची लेटरबाजी करतात इकडे ते लोक. म्हणजे मला विचारायचं आहे, इलेक्शन अशा प्रकारचं होतं, चार भिंतींमध्ये होतं, हे मीना खाटोकरने पाठवलं होतं वडिलांना माझ्या. मला का राग येतो माहिती आहे का, मला ह्या गोष्टीमुळेच राग येतोय. अरे तुम्हाला कामं करायची तर धड कामं करा ना व्यवस्थितपणे, कशाला मला माझं तोंड तुम्ही बोलायला लावता.
ह्या गोष्टीमुळेच बोलतो ना, सिस्टमने काम करा ना यार. ह्या का तुमच्या समोर आणतो आहे, कारण ह्या सर्व गोष्टी ह्या लोकांनी केलेल्या आहेत, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगतो आहे की तुम्हाला कोणाबरोबर राहायचं आहे, कोणाबरोबरची साथ द्यायची आहे, हे तुम्ही बघा. काल मला जे दोन तीन फोन आले होते ना, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे स्पेशली. जो आधी गेलेले माणसं आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे की समजून घ्या की तुमच्याबरोबर एक मोठा गेम झाला असता. ठीक आहे, हा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की तुम्ही कोणाबरोबर जाताय. सी, मी एक गोष्ट मी लक्षात ठेवलेली आहे की जो व्यक्ती, मी हे बघितलेलं आहे पूर्णपणे, जो व्यक्ती आहे ना सत्याच्या बाजूने असो सर्व गोष्टी सांगायचं असतो ना, त्याच्यासोबत कोणीही नसतं, लक्षात ठेवा. हे मी ऑब्झर्व केलेलं आहे. तुम्ही निर्णय घ्या की हा प्रोजेक्ट कोणामुळे झाला. आता मी आम्ही जर इथे थांबलो नसतो आणि पुढे गेलो असतो तर तो त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीने बिल्डरला पण तिकडे उडवायचा प्रयत्न केला होता आणि इकडे आपल्याला बाजूला करायचा प्रयत्न करत होता, तर त्या व्यक्तीने काय केलं असतं विचार करा. सर्व दाखवलेलं आहे तुम्हाला एक एक. तर तुम्हाला वाटतं की आम्हाला काय कामधंदा नाही? अरे बाबा, मी भरपूर ठिकाणी एंगेज आहे, पण मी तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी मी सत्याची बाजूने तुम्हाला सर्व गोष्टी सांगतोय की बाबा काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते. म्हणून सांगतो आहे की तुम्हाला कोणत्या व्यक्तीबरोबर राहायचं ते विचार करा की ज्या व्यक्तीने कोणत्याही प्रकारच्या परवानगी न घेता तुम्हाला घराच्या बाहेर काढायचा प्रयत्न केला, काढलं, आणि ज्या व्यक्तीने बिल्डरला तिकडे बाहेर काढत होता आणि इथे आपल्याला बाहेर काढत होता त्याच्यावर तुम्हाला राहायचं आहे की ज्या व्यक्तीबरोबर, ज्या व्यक्तीने तुमच्या सर्वांसाठी थांबला, परवानग्या घेऊन आला, अप्रुव्हल घेऊन आला आणि त्याच्यानंतर त्यांनी पण सुरुवात केली प्रोजेक्टसाठी, त्या व्यक्तीवर तुम्हाला राहायचं आहे. विचार करा. तर आजच्या पुरती एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावरती. जर चांग अशाच प्रकारचं काही मला माहीत पडलं, एखाद्याचे काही प्रश्न असतील त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवीन. आजच्या पुरती एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.